सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान शालिमार रिक्षा स्टँड येथे रिक्षाचालकाकडून चालकाकडून कार चालकाला बेदम मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे काल दिनांक चौदा मार्च रोजी दुपारच्या सुमारास कारमध्ये मध्ये कुटुंबीय सहित प्रवास करणाऱ्या कार, कार चालकाची पुढची काच फोडून कुटुंबीयांसमोरच चालकाला एका रिक्षाचालकाने मारहाण केली कारमधील महिलेने रिक्षाचालकाला हात जोडून वारंवार विनंती करूनही रिक्षाचालक हा ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच भद्रकालीन पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेतली असून रिक्षाचालकाला ताब्यात घेण्यात आलाय गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे नमस्कार मी सहायक पोलीस निरीक्षक वसंत पवार भद्रकाली पोलीस स्टेशन काल दिनांक चौदा तीन दोन हजार पंचवीस रोजी भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये शालीमार मार्केट या ठिकाणी एक ऑटो रिक्षा चालकाने एक स्विफ्ट कार त्यामध्ये बसलेल्या घालून त्याच्या त्याला शिवीगाळ व दमदाटी केली होती सदर बाबतचा व्हिडिओ हा आज रोजी मोठ्या प्रमाणात समाज माध्यमावर प्रसारित होत होता त्यामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गजेंद्र पाटील साहेब यांनी सदर घटनेबाबतची सविस्तर माहिती घेऊन सदरचा कारवाई करण्याबाबत आदेशित केल्याने आम्ही सदर घटनेची माहिती घेतली असता सदर ऑटो रिक्षा चालक हा त्यामुळे आम्ही सदर घटनेची चा संपूर्ण माहिती घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक पाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुर क्रमांक शंभर अब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे सव्वीस दोन तीनशे बावन तीनशे एक्कावन्न दोन तीन तीनशे चौवीस चार व तीन पंचवीस भारतीय न्यायसंहिता याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे तसेच सदर गुन्ह्यातील आरोपीतास देखील आम्ही ताब्यात घेऊन अटक केलेली आहे जागर जनस्थान साठी प्रतिनिधी संदीप नवसे नाशिक